मित्रांनो, Colors मराठीवर आई तुळजाभवानी ही मालिका चालू झालेली आहे. आई तुळजाभवानी या मालिकेचा प्रोमो आल्यानंतरच संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तुफान चर्चा झाली होती, कारण की आपल्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत, महाराष्ट्राची कुलस्वामिनी असणारी आई तुळजाभवानीवरील ही पहिलीच सर्वात मोठी भव्य दिव्य अशी मालिका असणार आहे. तर भरपूर लोकांना प्रश्न पडलेला आहे की या मालिकेत आपल्या आईची भूमिका साकारणारी अभिनेत्री म्हणजेच आई तुळजाभवानीची व्यक्तिरेखा साकारणारी अभिनेत्री आहे तरी कोण? तर मित्रांनो, या अभिनेत्रीची ही पहिलीच मालिका आहे. या आधी तिने कधीही टीव्ही सिरियलमध्ये कुठेही काम केलेलं नसून तिची ही पहिलीच मालिका आहे. आणि मी एवढं नक्की सांगतो मित्रांनो की ह्या व्यक्तीचे एक्सप्रेशन आणि ह्या व्यक्तीचा भूतकाळ बघून ही अभिनेत्री सर्वात एक नंबर चॉईस आहे आपल्या आराध्य दैवत कुलस्वामिनी आई तुळजाभवानीची व्यक्तिरेखा साकारण्यासाठी. तर मित्रांनो, ह्या अभिनेत्रीचं नाव आहे पूजा काळे. पूजा काळे ह्या अभिनेत्रीने भरतनाट्यममध्ये शास्त्रोक्त प्रशिक्षण घेतलेलं आहे. तसेच त्यांची आई त्यांचे गुरु असून त्यांच्या आई देखील भरतनाट्यमचे क्लासेस घेतात. पूजा काळे यांचे एक्सप्रेशन जर आपण बघितले तर आपल्या आईच्या भूमिकेसाठी शोभणारे आहेत आणि अत्यंत उग्र स्वरूपाचे एक्सप्रेशन त्यांनी अत्यंत वाखाणण्याजोग्या पद्धतीने केलेले आहे. पूजा काळे ह्या मूळच्या कल्याण येथील आहे. भरतनाट्यम आणि कथ्थकमध्ये त्यांनी विशारद ही पदवी घेतलेली असून नित्य नियमाने रोज त्याचा ते रियाज करतात, त्यामुळे त्यांचे एक्सप्रेशन खूप सुंदर पद्धतीने या मालिकेमध्ये उमटलेले आहे. तर या अभिनेत्रीचं नाव पूजा काळे असे आहे. मित्रांनो, बघत राहा आपली आई तुळजाभवानीची मालिका.